त्रास देणाऱ्या लोकांना कसं फेस करायचं एकदा नक्की बघा. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशा लोकांकडून चुकूनही आर्थिक मदत घेऊ नका. या लोकांना इज्जत फार महत्त्वाची असते. बदनामी व्हायला ते घाबरतात आणि हे लोक समाजामध्ये एक खोटा चेहरा म्हणजे स्वतःची खोटी इमेज घेऊन फिरत असतात. अशा लोकांसोबत आपला आनंद, आपलं यश कधीही शेअर करू नका. ते आपलं अभिनंदन तर करतील, पण आपल्या आनंदावर कसं पाणी सोडायचं याची तयारी करतील. तुम्ही कितीही अडचणीत असले तरी या लोकांसमोर अजिबात दाखवू नका. तुमचं सगळं ठीक चाललेलं आहे असंच दाखवा. जर कधी जास्त मानसिक त्रास वाढला तर स्वतःला एकांत द्या. एकांतामध्ये कुठे चुकला आहात याचा विचार करा, पण अशा लोकांना वेळ देऊ नका. अशा लोकांसोबत कधीही नजर चुकून बोलू नका, कारण त्यांचा असा गैरसमज होतो की आपण त्यांना घाबरतोय. अशी लोकं मुद्दाम तुम्हाला टेन्शन येईल असं काहीतरी बोलतील, पण आपण मात्र काहीतरी जोक ऐकल्यासारखं दाखवावं. कितीही टेन्शन आलं तरीही तुमच्या मनातील गोष्टी या लोकांसोबत कधीही शेअर करू नका, कारण आपलीच माणसं आपल्या विरोधात करायला या लोकांना खूप छान जमतं. अशा लोकांना आपण स्वतःहून कुठलीही गोष्ट सांगू नका. आज आपल्याजवळचं आहे असं दाखवून ऐकून घेतील आणि नंतर त्याचा गैरवापर करतील. अशी लोकं काही सांगत असताना आपण मात्र लक्ष द्यायचे नाही. जर तुम्ही त्यांना इंटरेस्ट दाखवला नाही तर त्यांचं बोलणं ॲटोमॅटिक कमी होतं. ही लोकं स्वतःहून आपल्याला काही सांगू देत किंवा बोलू देत, पण आपण मात्र त्यांच्यासोबत लिमिटमध्येच बोललं पाहिजे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या लोकांना टाळू नका, कारण तुम्ही किती टाळणार, कधी ना कधी समोर जावंच लागेल. त्यापेक्षा त्यांना फेस करायला शिका. अशा लोकांना फेस करायचं म्हटलं तर साध्या सरळ लोकांना जरा कठीणच जातं. म्हणून ही माणसं आपल्याला काही बोलण्याआधीच स्वतःला सांगून ठेवावे की नक्कीच हा आपल्याला टेन्शन येईल असंच बोलणार किंवा सांगणार आहे, पण आपण मात्र टेन्शन घ्यायचं नाही. अशा लोकांची वागण्याची पद्धत जर लक्षात घेतली तर आपल्याला त्रास कमी होऊ शकतो.